रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा ह्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ऐकणार आहोत श्रीमद eknathi bhagwat अध्याय तिसरा यातील ओवी क्रमांक 251. या आधीच्या ओव्या आपण ऐकलेल्या आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, तर प्लेलिस्टमध्ये जाऊन सगळे व्हिडिओ तुम्ही चेक करा. तर आता आपण सुरुवात करूया आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केले की त्याची नोटिफिकेशन लगेच तुम्हाला कळेल. तर आता सुरुवात करूया. eknathi bhagwat अध्याय तिसरा ओवी क्रमांक 251. हे दान त्यागिता फळगो मटे, लोभिया नरकाने हटे तटे, द्रव्या ऐसे गाव वोखटे, आन न भेटे तिही लोकी. दानाकडे त्याचा विनियोग केल्यास त्यापासून पुण्य लागते, पण लोभ्यांना ते बळजबरीने दुःखात लोटते. यास्तव हे जनका, द्रव्यासारखी वाईट वस्तू या त्रिभुवनात दुसरी नाही. नळिया चनियांचे आशा, वानरे मुठी धरणे तोची फासा, तेवी द्रव्यदाराभिलाषा, नरदेह दशा अधपाती. वानराने चणाच्या आशेने पाशाजवळ येऊन त्याची नळी जो हातात धरावी तोच तो पाशात अडकतो. त्याचप्रमाणे द्रव्य व स्त्री यांच्या अभिलाषाने नरदेहाची दुर्दशा होऊन त्याचा अधपात होतो. द्रव्य सहसा न मिळे पाही, मिळे तरी अनिती अपायी, या लागी द्रव्याच्या ठाई, सुख नाही त्रिशुद्धी. अगोदर जीवापाड कष्ट करूनही सहसा द्रव्य मिळत नाही आणि जरी कदाचित मिळाले तरी लोभ्याची नीती सुटते व त्यामुळे त्याला अपायच करते. यास्तव द्रव्यामध्ये सुख नाही हे मी तुला त्रिवार सांगतो. धन वेचोनी फाडो वाडे, घर करीती वाडे कोडे, ते अध्रुवत्वे सवेची पडे, तिथे द्रव्य बुडे आयुष्येसी. अहो, पुष्कळ धन खर्च करून मोठ्या आवडीने घर बांधतात, पण क्षणभंगूर तत्वामुळे आयुष्यासह ते सर्व बुडून जाते. करुणी आयुष्याचा मातेरा, मुद्दल सिंचने जोडिले पुत्रा, त्या पुत्राच्या मरणद्वारा दुःख दुर्धारामाजी बुडती. सर्व आयुष्याचा मातेरा करून व अगणित धन खर्च करून पुत्र संपादन केला, पण त्या पुत्राच्या मरणद्वारा बिचारा दुःखातच बुडाला.
प्रपंचीचे सुदृढ समस्त, जव स्वार्थ तव होती आप्त. स्वार्थ विरोधे ते अनाप्त, होऊनी घात सुहृदया करीती. प्रपंचातील सर्व सुदृढ जोवर त्यांचा स्वार्थ साधत असतो तोवरच आप्त असतात, पण स्वार्थाशी विरोध येऊ लागला की तेच वैरी होऊन त्याचाच घात करतात. करोनिया अति हव्यासू, मेळविती नाना पशु. त्यांचा सवेची होय नाशू, तेने दुःखे त्रासू गृहस्थांसी. मोठा हव्यास धरून गाई, म्हशी, घोडे इत्यादी अनेक पशु संपादन करतो, पण लागलाच त्यांचा नाश होतो. त्यामुळे या गृहस्थाला अतिशय दुःख होते. निज देहोची नश्वर येथ, त्यासी प्रपंच नव्हे गा शाश्वत. अवघे जगाची काळग्रस्त, इहलोकी समस्त ठकिले विषयी. अगोदर आपला देहच जर नश्वर आहे तर प्रपंच तरी सत्य कसा असेल? या सर्व जगाला काळानं ग्राशिले आहे. त्याने सृष्टीतील सर्व प्राण्यांना ठकविले आहे, सर्व लोकांना फसविले आहे. मनुष्य देहो कर्मभूमी प्राप्त, तो लोक म्हणती कर्म जीत. हा जैसा नश्वर येथ, तैसाच निश्चित नश्वर स्वर्गू. या कर्मभूमीत जो मनुष्यदेह प्राप्त होतो त्याला कर्मजीत कर्माने संपादिलेला असे म्हणतात. पण हा लोक जसा नश्वर आहे तसाच सर्व स्वर्गही नश्वर आहे, कारण तोही कर्मजीतच. आता श्लोक क्रमांक 20वा. इहलोकांप्रमाणे परलोकही नश्वर आहे असे समजावे, कारण तोही कर्माने संपादन केलेला आहे. ज्याप्रमाणे इहलोकी कर्माने संपादन केलेले फल जसे नाश पावते, त्याप्रमाणे परत्र पुण्याने संपादन केलेले फलही नाश पावते अशी श्रुती आहे. शिवाय वर्तमान समयी परलोक दुःखयुक्त आहे असे पहावे, कारण तो लोकतुल्य अतिशय व ध्वंस यांनी युक्त आहे. त्यामुळे परलोकही तुल्यांशी स्पर्धा, अधिकांशी असूया व विनाश उपस्थित झाला असता भयादिक ही अपरिहार्य आहे. त्याविषयी या लोकींच्या चक्रवर्ती राजांचा दृष्टांत दिला आहे. सार्वभौम व मांडलिक राजे यांच्यामध्ये परस्पर स्पर्धादिक कशा चालते हे प्रसिद्धच आहे. मनी धरोनी विषयभोग, इहलोकी करीती याग. पुण्य जोडोनिया साडंग, पावती स्वर्गनिज पुण्ययोगे. मनामध्ये विषयावासना धरून या लोकी मोठे मोठे यज्ञ करतात व सांग पुण्य जोडतात. त्या पुण्याच्या योगाने त्यांना स्वर्ग मिळतो.
स्वर्गसुखा इंद्र अधिपती तोही पतनार्ध धाके चित्ती विघ्ने सुची तापसांप्रती स्वर्गस्थिती अपायी. पण स्वर्गसुखाचा अधिपती जो इंद्र तोही आपले या स्थानापासून पतन होईल म्हणून अहर्निश मनात भीती बाळगतो. विषयभोग समयी ही विघ्नांची भीती असते, त्यामुळे स्वर्गस्थितीसुद्धा अपायकारक आहे. या परी निज पुण्य स्वर्ग प्राप्ती त्या लोका ते पुण्यजीत म्हणती तेही पुण्यक्षय क्षया जाती तेने धाके धाकती स्वर्गस्थ श्रेष्ठ. आपल्या पुण्याने स्वर्गप्राप्ती होते म्हणून स्वर्गाला पुण्यजीत लोक म्हणतात, पण पुण्यक्षय झाले असता तेही क्षय पावतात, म्हणून स्वर्गातील श्रेष्ठ देवही क्षयाच्या भीतीने नेहमी संचित असतात. गाठी पुण्य असता चोख स्वर्गभोगी असेल सुख हेही वार्ता समूळ लटिक स्वर्गीचे दुःख ऐकराया. अहो पण आपल्या पदरी जर उत्तम पुण्य असेल तर स्वर्गलोकीही सुख होईल असे जर म्हणाल तर ही समजूत सर्वथा खोटी आहे. राजा, स्वर्गांमध्ये किती दुःख आहे ते ऐक. समान पुण्य समपद प्राप्ती त्यांसी स्पर्ध कलहो करीती आपणाहुनी ज्या अधिक स्थिती त्यांचा द्वेष चित्ती अहर्निशी. ज्यांचे एकसारखेच पुण्य असते त्यांना समान पदाची प्राप्ती होते, अर्थात त्यांची परस्पर स्पर्धा व कलह चालतो. आपणाहून ज्यांना उच्च स्थिती प्राप्त झालेली असते त्यांच्याविषयी चित्तांत अहर्निश द्वेष वाटतो. जैसे राजे मंडळवर्ती राज्यलोभे कलहो करीती तैशी स्वर्गस्था कलहस्थिती द्वेषे होती अति दुःखी. जसे इहलोकचे मांडलिक राजे राज्यलोभाने परस्पर भांडतात तसेच स्वर्गस्थही भांडतात आणि द्वेषाने अतिशय दुःखी होतात. पतन भये कलह द्वेष ओढी क्षया ते पावे पुण्य जोडी अधोमुख पडती बुडी याज्ञिके बापुडी चरफडती. पतनाची भीती, कलह व द्वेष यांच्या ओढीने पुण्याची जोड संपते आणि बिचारे याज्ञिक चडफडत अधोमुख खाली पडतात. एवं स्वर्ग सुख उल्हासू मानिती ते केवळ पशु प्रत्यक्ष तेथ द्वेषनाशू असमसाहसू नित्य कलहो. यास्तव जे स्वर्ग सुखाचा हव्यास धरतात ते केवळ पशु होत. द्वेष, नाश, असहिष्णुता, नित्यकलह इत्यादी दोष तेथे प्रत्यक्ष असतात. सेविलाची विषयो नित्य सेविती करी कदा नव्हे मानसी तृप्ती तरी मिथ्या म्हणून नेनती हे मोहक शक्ती मायेची. एकदा भोगलेला विषय पुन्हा पुन्हा नित्य भोगतात तरी त्यांच्या मनाची तृप्ती होत नाही आणि हे कधीही तृप्ती न करणारे विषय मिथ्या आहेत असे ते जाणत नाहीत. हीच मायेची ती मोहक शक्ती आहे.
जैसे वेश्येचे सुख साजने वित्त घेऊनी ओसंडणे, तेवी विषयाचा संगु धरणे तव तव होणे अति दुःखी. जसे मोलाने संपादन केलेले सुख वित्तासह सोडावे लागते व शेवटी अतिशय पश्चाताप होतो, त्याप्रमाणे विषयासक्ती जसजशी वाढत जाते तसे तसे दुःखाचे प्रमाणही वाढत जाते. या लागी उभय भोगु उपाया, जे जे प्रवर्तले गाराया, ते ते जाण ठकिले माया, तिथे गेले वाया उत्तमायुष्य. यास्तव ऐहिक व पारलौकिक भोगाच्या उपायामध्ये जे जे प्रवृत्त झाले ते ते मायेकडून ठकविले गेले व त्यांचे उत्तम आयुष्य फुकट गेले. कर्मभूमी नरदेह प्राप्त हे पूर्ण निज भाग्याचे मथित, देव नरदेह वांछित ते देव केले व्यर्थ विषयार्थी. या कर्मभूमीमध्ये मनुष्य देहाची प्राप्ती होणे हे आपल्या पूर्वभाग्याचे सारभूत फल आहे. देवही मनुष्य देहाची इच्छा करतात, पण ते सुद्धा बिचारे विषयाच्या नादी लागून व्यर्थ जातात. एवं विषयाची आसक्ती माया ठकिले नेनो किती, या लागी विषयाचे विरक्ती करावी गुरु भक्ती तेची सांगो. याप्रमाणे विषयाच्या सक्तीच्या द्वारा मायेने किती जणांना ठकविले आहे याची काही गणना नाही. म्हणून विषयाविषयी विरक्त होऊन गुरुभक्ती करावी हेच आता प्रबुद्ध पुढील श्लोकात सांगतो. श्लोक क्रमांक 21. परमश्रेय जे परमात्मतत्व त्याला जाणण्याची इच्छा करणाऱ्या साधकाने गुरुला शरण जावे. तो गुरु कसा असावा? वेदाख्य ब्रह्मामध्ये निष्णात असावा, म्हणजे न्यायाने वेदार्थ जाणणारा असावा. तसा नसल्यास तो शिष्याच्या संशयाची निवृत्ती करण्यास समर्थ होणार नाही. तसाच तो परब्रह्मामध्येही अपरोक्ष साक्षात्काराने निष्णांत असावा, कारण त्या वाचून तो आपले ज्ञान श्रोत्यांच्या मनावर ठसवू शकणार नाही. उपशमाश्रय हे गुरूंचे विशेषण त्याचे परब्रह्म निष्णातत्व सुचविते. उपशम म्हणजे शांती, विरक्ती व कर्मापासून निवृत्ती. जाणुनी विषयांचे नश्वरपण, पावावया लागी ब्रह्मपूर्ण, सद्गुरुसी अनन्य शरण, रिघावे संपूर्ण श्रद्धायुक्त. विषयांची क्षणभंगुरता जाणून पूर्ण ब्रह्माला प्राप्त होण्यासाठी सद्गुरूला दृढ श्रद्धेने अनन्य शरण रिघावे. सद्गुरु वचन मात्रे माया, तरेन हा निश्चयो राया, येणे सद्भावे लागतो पाया, पावावया निज स्वार्थू. मी केवळ सद्गुरू वचनानेच मायेला तरून जाईन असा माझा पूर्ण निश्चय आहे असे म्हणून सद्भावनेने आत्मस्वार्थ साधण्यासाठी मी तुमच्या पाया पडतो.
गुरु ऐसे जे म्हणणे तेही आहे बहुसालपणे, ऐकराया ती लक्षणे तुझ कारणे सांगेन. हे राजा, एखाद्याला गुरु म्हणणे यातही पुष्कळ प्रकार आहेत. यास्तव मी तुला गुरुची लक्षणे सांगतो. एक वेदाध्ययन गुरु, एक व्याख्यानदानी उदारू, एक ज्योतिष ज्ञानी गंभीरू, परी तो सद्गुरु न म्हणती ज्ञाते. एक वेदा अध्ययन सांगणारे गुरु असतात, काही नुसते व्याख्यान देण्यात कुशल असतात, कित्येक ज्योतिष ज्ञानात प्रवीण असतात, पण ज्ञाते त्यांना सद्गुरू म्हणत नाही. एक आगमोक्त मंत्र उपासिती, जप करावा विधान युक्ती, मग कै होईल निज प्राप्ती, हे न कळे निश्चिती गुरु शिष्या. कित्येक मंत्रशास्त्रातील मंत्रांची उपासना करतात, यथाविधी जप करावा असे सांगतात, पण त्यामुळे इष्टप्राप्ती केव्हा होईल हे गुरूंनाही निश्चयाने सांगवत नाही व शिष्यालाही कळत नाही. एक वायू धारणा लाविती, एक नाना लक्षे दाविती, एक हटयोगे गोविती, एक बैसविती महामुदा. कित्येक प्राणायामाच्या योगाने वायू कोंडावयास लावितात, काही जण ब्रह्मांची अनेक प्रतीके दाखवितात, कित्येक शिष्याला हटयोगात गोविंतात व कोणी मौन धरून बसवितात. एक ब्रह्मा अनुवादे चोखटू, तत्वनिरूपणी उद्भटू, वैराग्य बोलिका वरिष्ठू, उपजवी विटू उभय भोगांचा. कित्येक ब्रह्माचे निरूपण करण्यात फार चतुर असतात. ते तत्वाचे प्रतिपादन मोठ्या आवेशाने करतात. वैराग्याचे उपपादन करण्यात अतिशय वरिष्ठ असतात. ते आपल्या मोहक भाषणाने श्रोत्यांच्या मनात दोन्ही लोकांतील भोगाविषयी वैराग्य उत्पन्न करतात. कैसे निरूपी शुद्ध ब्रह्म, ऐकोनी सात्विका येत प्रेम, परिनिज हृदयीचा भ्रम निरसे ते वर्म नेनेची. अहो, अशा वक्त्यांचे शुद्ध ब्रह्मनिरूपण ऐकून सात्विक श्रोत्यांच्या मनात प्रेमाचे भरते येते, पण आपल्या मनातील भ्रम जाईल हे वर्म त्यांनाही ठाऊक नसते. जेवी गुळ उसांचा घाणा, तोंडीचा रसू भरे भाना, शब्द चोपटे भरोनी वदना, करी परिभ्रमणा कर करी तू. जसा उसांचा घ्राणा आपल्या तोंडातील रसाने त्याच्याखाली ठेवले भाडे भरतो, पण त्याला आपले तोंड वारंवार चोयट्यांनीच भरून घेऊन एकसारखेच कर कर असा आवाज करीत भ्रमण करू लागते. ऐसा जो का शब्द ज्ञानी, उत्तम व्याख्याता ज्ञानगुणी, तो जनरंजवी निरूपणी, स्वये कोरडेपणी कर करी तू. या दृष्टांताप्रमाणे जो केवळ शब्दज्ञानी उत्तम व्याख्याता असतो तो ज्ञानगुणाने आपल्या निरूपण शक्तीने लोकांचे रंजन करतो, पण स्वतःच कोरडाच राहून घाण्याप्रमाणे नुसती वटवट करीत असतो.
योगक्षेम चाले गोमटा, लौकिकी थोर प्रतिष्ठा, तेथे निज प्राप्तीची उत्कंठा, नवचे वरिष्ठा शिष्यांची. आपला योगक्षेम चांगला चालावा, लोकांमध्ये आपली मोठी प्रतिष्ठा व्हावी एवढीच त्याची लालसा असते. आपल्या शिष्यांना आत्मप्राप्ती व्हावी अशी मुळीच उत्कंठा नसते. जेवी अमृता म्हणता चवी न लभे गा सर्वथा, तेवी शाब्दिक ज्ञान योग्यता अनुभव वार्ता स्वयनुपजे. जसे म्हणताना म्हणावयाचे अमृत पण त्यात चवीचा लेशही नसावा, त्याप्रमाणे शाब्दिक ज्ञानाची योग्यता मोठी पण स्वतःला अनुभवांच्या नावांनी पूज्य. जेने स्वये चाखली नाही चवी, तो दुजया ते गोडी केवी लावी. या लागी जो पूर्ण अनुभवी, तो तारी सद्भावे सच्छिष्यासी. अहो, ज्याने स्वतः एखाद्या वस्तूची चव मुळीच घेतलेली नाही तो दुसऱ्याला त्याची गोडी कशी लावणार? यास्तव जो गुरु पूर्ण अनुभवी असतो तोच सच्शिष्याला सद्भावाने तारू शकतो. एवं गुरुपणाची वंदती, असे बहुपणे नांदती, जो करी अपरोक्ष प्राप्ती त्या ते म्हणती सद्गुरु स्वामी. पूर्णत्वाची वार्ता या जगामध्ये अशी अनेक प्रकारची आहे, पण जो शिष्याला अनुभवाची प्राप्ती करून देतो त्याला सद्गुरु स्वामी म्हणतात. ज्याचे नि व्याख्ये असंतता, निशेष मावळे तत्वता, त्याची सिगा सद्गुरुता, वेदशास्त्रार्था प्रतिपाद्य. ज्याच्या वाक्याने शिष्याची मिथ्या जगतभावना तत्वतः निशेष मावळते त्यालाच सद्गुरु तत्व आहे असे वेद व शास्त्रे यात प्रतिपादन केले आहे. जे उपदेशिती मंत्रतंत्र, तेही पूज्यत्वे अतिसदर, जेथे नुरे पूज्य पूजक कथा विचार, तोची साचार सद्गुरु स्वामी. जे मंत्रतंत्राचा उपदेश करतात तेही पूज्यत्वाने फार थोर होत, पण जेथे मी पूज्य व हा पूजक असा विकार राहत नाही तोच खरा सद्गुरु स्वामी होय. एका ते ब्रह्मज्ञान वस्तू देखुनी विराले मन, मावळे द्वैताचे भान, पडिले मौन चहू वाचा. ज्याचे ब्रह्मज्ञान शुद्ध आहे, ब्रह्मवस्तूला पाहून ज्याचे मन विरून गेले आहे, द्वैताचे भान मावळले आहे, चारी वाणींना मौन पडले आहे. इंद्रिये टंकारिली समस्त, प्राणपांगुळला जेथीचा तेथ, वस्तू देखोनिया परम अद्भुत, पडले ताटस्थ देहभावा. सर्व इंद्रिये तटस्थ झाली आहेत. परम अद्भुत वस्तू पाहून प्राण जेथल्या तेथे पांगुळला आहे, देहभावाला तटस्थत्व प्राप्त झाले आहे.
ऐसा जो आत्मा अनुभवी त्या ते सद्भावे शिष्यु विनवी, तव तो पुसेना समजावी ताटस्थ भावी अबोलपणा. असा जो आत्मा अनुभवी गुरु त्याला शिष्य सद्भावाने विनवितो, पण असला गुरु त्या शिष्याला काही विचारित नाही व काही समजून सांगत नाही, तर तटस्थपणे मौन धरून बसतो. एका अनुभवा आले ब्रह्म, फिटला बाध्यबाधकतेचा भ्रम, मोडले द्वैत भावाचे कर्म, जगी विषम असेना. ब्रह्म अनुभवाला आले व बाध्यबाधकनेचा भ्रम निवृत्त झाला, द्वैत भावाचे कर्म थांबले, जगातील विषम भाव गेला. परी अचुंबित वर्तने, अघटमान कर्म करणे, अत्यंत उग्रता मिरवणे, दुर्धरपणे भयानकू. तथापि कोठेही आसक्त न होता जगात राहणे दुसऱ्या कोणालाही करता येणार नाही असे कर्म करणे, न्यायनिष्ठुर होऊन जगत आपल्याला वचकून राहील अशा प्रकार जगात मिरवणे हे सद्गुरूंचे लक्षण आहे. आपण आपनिया माझी हसत, ध्वनी ते बोले परमार्थ, तेथे बोधेना शिष्यांचे चित्त, पडे दुश्चित्त ते ठाई. जो मनातल्या मनात जगाची मूढता पाहून हसतो, अन्योक्तीने परमार्थ बोलतो आणि त्यामुळे शिष्याच्या चित्ताला काही उमज न पडून तो गोंधळात पडतो. ऐसा जो वर्ते ब्रह्मज्ञानी, त्याची ब्रह्मस्थिती न मने जनी, मा कोण जाईल भाव धरोनी, बोधा लागुनी त्या पाशी. जो ब्रह्मज्ञानी असे वर्तन करतो त्याची ब्रह्मस्थिती सामान्य लोकांना प्रतीत होत नाही. असे वागण्यात त्याचा हा आशय असतो की आपल्याजवळ बोवासाठी लोकांची व्यर्थ गर्दी होऊ नये. आता सद्गुरूंची जी निज लक्षणे, राया सांगेन तुझ कारणे, जे ऐकता अंतकरणे, सुखी होणे सद्भावे. आता सद्गुरूंची जी स्वाभाविक लक्षणे असतात ती मी तुला सांगतो, ती ऐकून तुझे अंतकरण सद्भावाने सुखी होईल. तरी जो काया वाचा मने, अतिकृपाळू दीना कारणे, तोडी शिष्यांची भवबंधने, उठवी ठाणे अहंकाराचे. जो दिनावर शरीर, वाणी व मन यांनी अतिशय कृपा करतो, शिष्याची संसार बंधने तोडितो, अहंकाराची ठाणे उठवितो. जो शब्दज्ञाने पारंगतू, ब्रह्मानंदे सदा डुल्लुतू, शिष्य प्रबोधनी समर्थू, यथोजितू निज भावे. शब्दज्ञानामध्ये पारंगत असतो, ब्रह्मानंदाने सदा डुलत असतो, शिष्याला आत्मभावाने अधिकाराप्रमाणे बोध करण्यास समर्थ असतो. ज्याचा जैसा जैसा भाव, तैसा तैसा करी अनुभव, तरी गुरुत्वाचा अहंभाव, अनुमात्र पहा हो धरिना. ज्याचा जसा भाव असतो तशीच त्याला प्रतिती आणून देतो, तथापि गुरुत्वाचा अहंभाव अनुमात्रही धरीत नाही.
शिष्यपासून सेवा घेणे हे स्वप्नीही न स्मरे मने, शिष्याची सेवा स्वय करणे पूज्यत्वे पाहणे निज शिष्या. शिष्यापासून सेवा करून घेण्याची कल्पना कधी स्वप्नातही त्याच्या चित्तात उद्भवत नाही. उलट स्वतः शिष्याची सेवा करणे व आपल्या शिष्याला पूज्यत्वाने पाहणे हा सद्गुरूचा स्वभावच आहे. शिष्य देखावा पुत्रा समान हे स्मृतिवाक्य असे प्रमाण, दृष्टी देखो नेने गौण शिष्या देखे पूर्ण ब्रह्मत्वे. शिष्याला पुत्र समान पाहणे हे स्मृती वाक्य याविषयी प्रमाण आहे. त्यामुळे शिष्याला कमी समजणे हे त्याला ठाऊकच नसते. त्याला तो पूर्ण ब्रह्मभावाने पाहतो. शिष्य सेवा करी निज भावार्थे, परी तो सेवक न म्हणे त्याते, ज्यासी भगवत रूप सर्व भूते, शिष्य वेगळा तेथे सेवकत्वे नुरे. शिष्य आपल्या भावनेनेच त्याची सेवा करतो, पण सद्गुरू त्याला आपला सेवक म्हणत नाही, कारण ज्याला सर्व भूते भगवत रूप झाली त्याला शिष्य सेवकत्वाने वेगळा कोठचा राहणार. ऐसा मी एक महायोगी, हेही न मिरवी तो जगी, गुरुत्वाचा ताठा अंगी सर्वथा शिगी लागो नेदी. मी हा असा एक महायोगी आहे असेही तो जगात मिरवीत नाही. तो आपल्या अंगी सद्गुरु तत्वाचा ताठा केव्हाही भरू देत नाही. आपुल्या योगक्षेमाचे साकडे स्वप्नीही न घाली शिष्याकडे, शिष्य संकट अति गाढे निवारी रोकडे निजांगे जो. आपल्या चरितार्थाचा भार स्वप्नातही शिष्यावर घालीत नाही, उलट शिष्याचे फार मोठेही संकट स्वतःच निवारण करतो. मी एक अकर्ता निजात्मयोगी, म्हणून विषया ते न भोगी, अथवा विषय निशेष त्यागी, हाही आग्रहो अंगी असेना. मी एक अकर्ता आत्मयोगी आहे अशा अभिमानाने विषयांचा भोग घेत नाही किंवा विषयाचा निशेष त्याग करावा असाही त्याचा आग्रह नसतो. तो विषय भोगी ना स्वये त्यागी, तो अदृष्टाच्या निज विभागी, लावनिया देहाच्या अंगी परब्रह्मयोगी विचरत. तो आसक्तीने विषय भोगही घेत नाही व स्वतःचा त्याचा त्यागही करीत नाही, तर प्रारब्धाच्या अनुसार जे प्राप्त होईल ते देहाकडून करवून परब्रह्म चिंतनात निमग्न असतो. देह दैवे पालखी माझे चढे, अथवा विष्ठे माझी पडे, ते दोहींचे सुख दुःख त्याकडे, मी म्हणोनी पुढे कदा न रिघे.
देह पालखीत बसला किंवा विष्ठेत पडला तरी त्या दोहोंचेही सुखदुःख त्याच्या पुढे मी म्हणून कधीच उभे राहत नाही. देही असोनी नाही अहंकृती, गेही असोनी नाही गृहासक्ती, शेखी लोकांमाजी लौकिक स्थिती, सुखे वर्तती लोकांसरिसे. देहात असूनही त्याचा अहंकार नाही व गृहासक्ती नाही. उलट तो व्यवहारात लौकिक स्थितीला अनुसरून लोकांप्रमाणे सुखाने वागतो. त्यासी स्त्री म्हणे माझा भर्ता, पुत्र म्हणे माझा पिता, शिष्य म्हणती गुरु तत्वता, तो त्याहुनी परता त्या माझी वर्ते. त्याची पत्नी त्याला हा माझा पती असे म्हणते, पुत्र हा माझा पिता असे म्हणतो, शिष्य हा आपला गुरु असे म्हणतात. पण तो तत्वतः त्या सर्वाहून अलिप्त राहून त्यांच्यात असतो. ऐशिया पूर्ण प्रतिती, आचरोनी दावी भक्ती, हरी भजावा सर्वाभूती, हेच शिष्यांप्रती उपदेशी. व अशा आपल्या पूर्ण प्रतितीने ईश्वराची भक्ती करून दाखवितो आणि सर्व भूतांमध्ये हरीचे भजन करावे असाच शिष्यांना उपदेश करतो. येथेच आपण आजचा व्हिडिओ समाप्त करूया. आता आपण 310 ओवी क्रमांक पर्यंत आलेलो आहोत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये इथून पुढच्या ओव्या घेतल्या जातील. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटनवरती क्लिक करा. तर मग चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.